आता हे का, हे तेल तयार झाले बरं का. ह्याच्यात आवळा पावडर आणि मेहंदी घातली. आता हे चाळून घ्यायचे. आणखी ह्याच्यामध्ये थोडं तेल टाकते, तेल कमी झाले, केसाला एवढं पुरत नाही. आता ह्याच्यामध्ये ना आवळा पावडर आणि हळद टाकली आणि सरसोचं तेल टाकून हे काही जाळून घेतलं. हे डोक्याला लावायचं. आता हे काय ॲलोवेराचा तुकडा टाकलाय, ताजा ॲलोवेराचा तुकडा मिक्सरमधून काढून टाकलाय. त्याच्यामध्ये थोडी हळद टाकली आणि थोडी कॉफी टाकली. आता हे काय करायचं, आपला चेहरा काळवंडला असेल, सुरकुती पडली असेल चेहऱ्यावर, तर हे चेहऱ्याला लावायचं बरं का. ॲलोवेरा असते ना, हिरवा ॲलोवेरा, आता माझ्याकडे आहे दाखवायला पण गार्डनमध्ये. हिरवा ॲलोवेराचा ज्यूस काढला मिक्सरमधून, त्याच्यामध्ये हळद घातली, थोडी कॉफी घातली आणि हे तोंडावर मसाज करून 15 ते 20 मिनिट ठेवायचं. हो का. आता हे पण तयार केलं आहे, आवळ्याचं ते तेल तयार केले आणि हे तयार केले. ह्याच्यामध्ये पण थोडा ॲलोवेरा जरी घातला तुम्ही ह्याच्यामध्ये सुद्धा, ह्याच्यामध्ये कट करून चांगला आणि त्याला चांगलं शिजू दिलं तर ते पण छान होतंय बरं का. नाहीतर आता हो का, ही बी ॲलोवेरा ह्याच्यामध्ये टाकला, असा असा टाकायचा. ॲलोवेरा आणि हळद आहे ते, हळद आणि कॉफी. आता हो का, ह्याला तरी परत हे मी सगळं मिक्स करून परत ह्याला कडवायचं आणि कडवून ह्याला चाळायचं, चाळणीने चाळायचं आणि ते डोक्याला लावायचं. अशी लोखंडाची एखादी चाळण घ्यायची, छोटी मोठी, चिकट होते म्हणून का. आता ह्याच्यात ॲलोवेरा जेल टाकलाय ना, हो का, आता हे तरतरून चांगलं व्हायला. हे ॲलोवेरा जेल टाकलेला जळू द्यायचा, म्हणजे मी घरचा ॲलोवेरा तयार केलेला आहे बरं का ज्यूस, ते टाकलं आहे ह्याच्यामध्ये. आणि थोडं तेल टाकणार आहे ह्याच्यामध्ये आणखीन, म्हणजे केसाला लावल्यावर केस काळे होते. तर शॅम्पू बिम्पू काही लावायचा नाही, आणि तुम्हाला लावायचं जरी असलं तरी शॅम्पू लावू शकता, पण न शॅम्पू लावता डोकं धुवून घ्यायचं 2 ते 3 घंटे ठेवून. आता हो काय छान झालं हो का. आणि तुम्हाला जर हे असंच लावायचं असलं तर हे मिक्सरमधून काढायचं. ह्याच्यात आवळा टाकलेला आहे, आवळ्याचं पावडर टाकलेलं, ते घट्ट झाले. मिक्सरमधून काढायचं आणि ते डोक्याला लावायचं. हे डोक्याला लावण्यासाठी आणि हे ॲलोवेरा जेल होतं ना, हे तोंडाला लावण्यासाठी. फेसवॅश आणि हेअर वॉश, डाय आणि तोंडाला लावायचं फेसवॅश, हे दोन्ही तयार केले बरं का मी आज. आता हे चांगलं झाले तयार. आता ह्याला चाळून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते. आता हे बघा, हे तोंडाला लावण्यासाठी ॲलोवेरा जेल, ताजा ॲलोवेरा घेतला होता, त्याचे पानं घेतले होते हिरवे, त्याचा गर काढला आणि त्याच्यामध्ये हळद टाकून हे तयार करून ठेवलं बरं का. तोंडाला लावायला का गर आहे कुठं कुठं आणखी तसंच हो का, गर काढला होता आणि ते मिक्सरमधून फिरवला, ह्याच्यात हळद टाकली आणि थोडी कॉफी. आणि आता हे का ह्याच्यामध्ये कॉफी, आवळा पावडर आणि सरसोचं तेल असं जाळून घेतलं कढईमध्ये, असं चुटाकावरी चाळून ठेवला. आणि हो का हे इथं आता हे केसाला लावायचं, 2-3 घंटे ठेवायचं आणि परत आंघोळ करायची. आणि हे तोंडाला लावायचं, ह्याच्यामध्ये आणखीन थोडी कॉफी टाकून तोंडाला मसाज करायची चांगली आणि 15 ते 20 मिनिटानं कोमट पाण्याने तोंड धुवायचं. माझी जर हे हेअर डाय आणि फेस वॉश तुम्हाला आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझा हा हेअर डाय आणि हे फेस वॉश कसं वाटलं ते. धन्यवाद. शेअर करा.
हॅलो फ्रेंड, साज Maa Ki Rasoi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला सरसोच्या तेलापासून हेअर डाय करून दाखवणार आहे. काय आता हे सरसोचं तेल आहे, ह्याच्यामध्ये हळद टाकली आणि हे माझी कॉफी थोडी गोळा झालेली आहे, ती ह्याच्यामध्ये टाकणार आहे मी. तुम्ही सुकी कॉफी असेल तुमच्याकडे तर सुकी कॉफी टाका, माझ्याकडे ह्याच्यात नाही, पावसाने सगळी कॉफी गोळा झाली. आता हे काय सगळं ह्याच्यात घालायचं आणि असं हलवायचं. ह्याच्यामध्ये हळद घातली बरं का एक चमचा, आणि आता हे कॉफी घालायले. हे कॉफी ह्याच्यामध्येच अशी विरघळू देणार आहे आणि चांगलं उकळू देणार आहे. हे चांगलं उकळलं की जाड पडते. आता हे कॉफी ह्याच्यामध्ये जाते अशीच, आणि परत ते गार झालं की एका वाटीमध्ये घेऊन डोक्याला लावायचं. 1-1.5-2 घंटे ठेवायचं. चांगलं केसाला आपण मेहंदी कसं लावतो त्याप्रमाणे लावायचं. आता हे कॉफी हाताने काढून त्याच्यामध्ये टाकते मी, आणि हे चांगलं उकळलं की हे जाड पडते बरं का, कॉफी आणि हळद टाकलेली. आणि ते हेअर डाय डोक्याला लावायचं. हे मोहरीचं तेल घेतलंय, तुम्ही खोबऱ्याचे तेल घेऊ शकता बरं का, पण मोहरीच्या तेलाने चांगले काळे होतात केस, म्हणून मी मोहरीचं तेल घेतलंय. पतंजलीचं मोहरीचं तेल आहे, रामदेव बाबाचं. आता हे चांगलं उकळू द्यायचं, जळू द्यायचं, ह्याला चांगलं काळं होऊ द्यायचं बरं. आता हे चांगलं काळं झालं की बंद करायचा गॅस. आता हे उकळायलंय, कॉफी काढून टाकते त्या चमच्याची मी त्याच्यामध्ये, आणि परत मग डोक्याला 1 घंटाभर लावून परत डोकं धुवून घेते. आता हे काय कॉफीमध्ये व्हायला आणि हे जळायलंय पण. आता कॉफीमध्ये टाकते आणि चांगलं तयार झालं की तुम्हाला दाखवते. आता हे काय हे तेल तयार झाले बरं का, ह्याच्यात आवळा पावडर आणि मेहंदी घातली. आता हे चाळून घ्यायचे, आणखी ह्याच्यामध्ये थोडं तेल टाकते, तेल कमी झाले केसाला एवढं पुरत नाही. आता ह्याच्यामध्ये ना आवळा पावडर आणि हळद टाकली आणि सरसोचं तेल टाकून हे काही जाळून घेतलं. हे डोक्याला लावायचं. आता हे काय ॲलोवेराचा तुकडा टाकलाय, ताजा ॲलोवेराचा तुकडा मिक्सरमधून काढून टाकलाय, त्याच्यामध्ये थोडी हळद टाकली आणि थोडी कॉफी टाकली. आता हे काय करायचं, आपला चेहरा काळवंडला असेल, सुरकुती पडली असेल चेहऱ्यावर, तर हे चेहऱ्याला लावायचं बरं का. ॲलोवेरा असते ना, हिरवा ॲलोवेरा, आता माझ्याकडे आहे दाखवायला पण गार्डनमध्ये हिरवा ॲलोवेराचा ज्यूस काढला मिक्सरमधून, त्याच्यामध्ये हळद घातली, थोडी कॉफी घातली आणि हे तोंडावर मसाज करून 15 ते 20 मिनिट ठेवायचं. हो का. आता हे पण तयार केलं आहे, आवळ्याचं ते तेल तयार केले आणि हे तयार केले. ह्याच्यामध्ये पण थोडा ॲलोवेरा जरी घातला तुम्ही ह्याच्यामध्ये सुद्धा, ह्याच्यामध्ये कट करून चांगला आणि त्याला चांगलं शिजू दिलं तर ते पण छान होतंय बरं का. नाहीतर आता हो का ही बी ॲलोवेरा ह्याच्यामध्ये टाकला असा असा टाकायचा. ॲलोवेरा आणि हळद आहे ते, हळद आणि कॉफी. आता हो का ह्याला तरी परत हे मी सगळं मिक्स करून परत ह्याला कडवायचं आणि कडवून ह्याला चाळायचं, चाळणीने चाळायचं आणि ते डोक्याला लावायचं. अशी लोखंडाची एखादी चाळण घ्यायची, छोटी मोठी, चिकट होते म्हणून का. आता ह्याच्यात ॲलोवेरा जेल टाकलाय ना, हो का. आता हे तडतडून चांगलं व्हायला.
हे ॲलोवेरा जेल टाकलेला जळू द्यायचा, म्हणजे मी घरचा ॲलोवेरा तयार केला आहे बरं का ज्यूस, ते टाकलं आहे ह्याच्यामध्ये. आणि थोडं तेल टाकणार आहे ह्याच्यामध्ये आणखीन, म्हणजे केसाला लावल्यावर केस काळे होते. तर शॅम्पू बिम्पू काही लावायचा नाही, आणि तुम्हाला लावायचा जरी असला तरी शॅम्पू लावू शकता, पण न शॅम्पू लावता डोकं धुवून घ्यायचं 2-3 घंटे, 2 ते 3 घंटे ठेवून. आता हो काय छान झालं हो का. आणि तुम्हाला जर हे असंच लावायचं असलं तर हे मिक्सरमधून काढायचं, ह्याच्यात आवळा टाकलेला आहे, आवळ्याचं पावडर टाकलेलं ते घट्ट झाले, मिक्सरमधून काढायचं आणि ते डोक्याला लावायचं. हे डोक्याला लावण्यासाठी आणि हे ॲलोवेरा जेल होतं ना, हे तोंडाला लावण्यासाठी फेसवॅश आणि हेअर वॉश, डाय आणि तोंडाला लावायचं फेसवॅश, हे दोन्ही तयार केले बरं का मी आज. आता हे चांगलं झाले तयार. आता ह्याला चाळून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते. आता हे बघा, हे तोंडाला लावण्यासाठी ॲलोवेरा जेल, ताजा ॲलोवेरा घेतला होता, त्याचे पानं घेतले होते हिरवे, त्याचा गर काढला आणि त्याच्यामध्ये हळद टाकून हे तयार करून ठेवलं बरं का. तोंडाला लावायला का गर आहे कुठं कुठं आणखी तसंच हे का गर काढला होता आणि ते मिक्सरमधून फिरवला, ह्याच्यात हळद टाकली आणि थोडी कॉफी, आणि आता हे का ह्याच्यामध्ये कॉफी, आवळा पावडर आणि सरसोचं तेल असं जाळून घेतलं कढईमध्ये, असं सुताकावरी चाळून ठेवला. आणि हो का हे इथं आता हे केसाला लावायचं, 2-3 घंटे ठेवायचं आणि परत आंघोळ करायची. आणि हे तोंडाला लावायचं, ह्याच्यामध्ये आणखीन थोडी कॉफी टाकून तोंडाला मसाज करायची चांगली आणि 15 ते 20 मिनिटांनं कोमट पाण्याने तोंड धुवायचं. माझी जर हे हेअर डाय आणि फेस वॉश तुम्हाला आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझा हा हेअर डाय आणि हे फेस वॉश कसं वाटलं ते. धन्यवाद. शेअर करा.